नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Vision Nokri या यूट्यूब चॅनलवर. parbhani D C C bank याचा जो फॉर्म आहे विद्यार्थी मित्रांनो, स्टेप बाय स्टेप कशा प्रकारे भरायचा याची पुरेपूर प्रोसेस आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वात आधी विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला इथे बघू शकता click here for new registration या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करावं लागेल. ठीक आहे, तर आपण क्लिक करून घेऊ. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारचा जो इंटरफेस आहे तो तुमच्यासमोर ओपन होऊन जाईल. तर इथे बघू शकता तुम्हाला बेसिक इन्फॉर्मेशन, त्यानंतर फोटो आणि सिग्नेचर, डिटेल्स, प्रिव्ह्यू, अपलोड आणि पेमेंट करून अशा प्रकारे तुम्हाला परभणी डी सी सी बँकेचा जो फॉर्म आहे तो सक्सेसफुली फिलअप करायचा आहे. तर सर्वात आधी विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला इथे तुमचं फर्स्ट नेम द्यायचा आहे, त्यानंतर इथे तुमचं कन्फर्म फर्स्ट नेम, त्यानंतर इथे मिडल नेम, त्यानंतर कन्फर्म मिडल नेम, त्यानंतर इथे लास्ट नेम, त्यानंतर कन्फर्म लास्ट नेम. ठीक आहे, त्यानंतर इथे तुमचं जे फुल नेम आहे ते आपोआप येऊन जाईल. ठीक आहे, त्यानंतर तुमचा रजिस्टर्ड मोबाईल नंबर द्यायला लागते, त्यानंतर कन्फर्म मोबाईल नंबर सेम, त्यानंतर इथे अल्टरनेट मोबाईल नंबर, ठीक आहे, घरचा एखादा फॅमिली मेंबरचा असेल तर टाकून द्यायचा. त्यानंतर तुम्हाला इथे ईमेल I D, त्यानंतर ॲट the rate हे आपोआप आहे. त्यानंतर इथे तुम्हाला डोमेन सिलेक्ट सिलेक्ट करायला लागते. ठीक आहे, तर जीमेल डॉट कॉम जो आहे तो तुमचा डोमेन सिलेक्ट करून घ्यायचा. त्यानंतर कन्फर्म ईमेल I D तुम्ही इथे फिलअप करू शकता. त्यानंतर सिक्युरिटी कोड म्हणजे तुम्हाला हा कॅप्चा इथे जे आहे विद्यार्थी मित्रांनो फिलअप करावा लागेल. त्यानंतर सेव्ह आणि नेक्स्ट या बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड जो आहे तो मिळून जातो. ओके, तर मी माझी सिम्पल इन्फॉर्मेशन भरून घेतो, तुम्ही तुमची इन्फॉर्मेशन भरून घ्या.
तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर महाराष्ट्रातल्या कुठल्याही डी सी सी बँकेत तुम्हाला सिलेक्शन पाहिजे असेल तर त्यासाठी इम्पॉर्टंट आहे विद्यार्थी मित्रांनो, मागील वर्षीय प्रश्नपत्रिकेवर प्रॅक्टिस असणं. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, डी सी सी बँकेच्या सब्जेक्ट वाईज नोट्सचा तुम्ही अभ्यास करणं. फॉर एक्झाम्पल, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था, संगणक, बँकिंग व सहकारच्या रिलेटेड जे आहे विद्यार्थी मित्रांनो प्रश्नपत्रिकेवर तुम्हाला अभ्यास करावा लागेल. ठीक आहे, नोट्सचा तुम्हाला अभ्यास करावा लागेल. जी के व चालू घडामोडी, गणित व बुद्धिमत्ता, त्यानंतर इंग्रजी, मराठी यासारख्या विषयावर तुम्हाला अभ्यास करावा लागेल विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला चाळीस प्लस क्वेश्चन पेपर जे आहे ते तुम्हाला प्रॅक्टिस करण्यासाठी मिळणार आहे प्रिव्हियस इयर. ठीक आहे, त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो याची जी फीस ठेवली आहे एकदम मिनिमम हंड्रेड आर एस ठेवलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. दिलेल्या नंबरवर मेसेज करा आणि स्टडी मटेरियल तुम्ही प्राप्त करा. तर विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर अशा प्रकारे आपले विद्यार्थी जे जे आहे ते अपकमिंग डी सी सी बँकेत म्हणजे अगोदर जे झालेले होते विद्यार्थी मित्रांनो, ठाणे डी सी सी बँक असो किंवा कुठल्याही डी सी सी बँकमध्ये असो, त्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो आपले विद्यार्थी जे आहेत ते सिलेक्ट होत आहे. तुम्ही सुद्धा सिलेक्शन घ्या विद्यार्थी मित्रांनो. आणि खास करून जे आहे ते संगणक आणि कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था, संगणक, I M P, G K, बुद्धिमत्ता, बँकिंग व सहकार या विषयावर तुम्ही जास्त अभ्यास करा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला कॉपरेटिव्ह बँकेत सिलेक्शन पाहिजे असेल. ठीक आहे, Vision Nokriची टीम तुम्हाला पुरेपूर सपोर्ट करणार आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो आपण
तर विद्यार्थी मित्रांनो, बेसिक डिटेल फिल केल्यानंतर इथे बघू शकता तुम्ही फोटो आणि सिग्नेचर म्हणजे दुसरं पेज जे आहे ते ओपन होऊन जाईल. ठीक आहे, तुम्हाला अशा प्रकारचे जे आहे विद्यार्थी मित्रांनो तुमचं फोटोग्राफ आणि सिग्नेचर जे आहे ते अपलोड करावे लागेल. ठीक आहे, अपलोड करायचे कोणत्या साईजमध्ये अपलोड करायची तर वीस ते पन्नास के बीच्या अंदर अपलोड करावं लागेल विद्यार्थी मित्रांनो. आणि कशा प्रकारे तर तुम्ही गुगलवर सर्च करा रिसाईज इमेज, तर तुम्हाला तिथून जे आहे विद्यार्थी मित्रांनो तुमची सिम्पल इमेज जी आहे ती वीस ते पन्नास के बीच्या अंदर तुम्हाला कन्वर्ट करावी लागेल आणि अपलोड करावी लागेल. ठीक आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, इथे बघू शकता I confirm that that is my valid photo आणि also agree to above mention notes, यावर चेकबॉक्सवर तुम्हाला क्लिक करावं लागेल. त्यानंतर इथे तुम्ही सिग्नेचर तुम्ही तुम्हाला अपलोड करावे लागेल, ते सुद्धा वीस के बीच्या अंदर असायला पाहिजे. ठीक आहे. तर वीस के बीच्या अंदर तुम्ही अपलोड करता आणि इथे चेकबॉक्सवर तुम्ही क्लिक करा विद्यार्थी मित्रांनो आणि त्यानंतर इथे नेक्स्ट या आयकॉनवर क्लिक करावं लागेल. ठीक आहे. त्यानंतर सिम्पल तुम्हाला डिटेल्स विचारलेली आहे, तर कोणत्या पोस्टसाठी तुम्हाला अप्लाय करायला लागेल. ठीक आहे. आणि त्यासाठी तुम्ही काय काय एज्युकेशन क्वालिफिकेशन लागते ते तुम्ही सर्व तुमची चेक करून घ्या विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतरच तुम्ही इथे माहिती तुमची फिलअप करू शकता. ओके. तर डिटेल्समध्ये सर्वात आधी मी पोस्ट सिलेक्ट करून घेतो. तर पोस्ट जे आहे विद्यार्थी मित्रांनो, ती विद्यार्थी मित्रांनो इथे बघू शकता तुम्ही क्लर्क सपोर्ट स्टाफ या पोस्टसाठी जे आहे तो आपल्याला अप्लाय करायला लागेल. कॅटेगरी तुमची जर अनरिझर्व असेल तर यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. त्यानंतर are you person with benchmark disability, तर यावर नो. जर तुम्ही डिसेबिलिटी पर्सन असाल तर यस करू शकता. त्यानंतर do you have domicile certificate of Maharashtra state, तर या यस या आयकॉनवर क्लिक करावं लागेल. त्यानंतर रेसिडेंट ऑफ महाराष्ट्र, तर यस. त्यानंतर are you resident of Parbhani or Hingoli district, जर तुम्ही परभणी किंवा हिंगोलीचे रहिवासी असाल तर यस सिलेक्ट करा, नसेल तर नो सिलेक्ट करा. ठीक आहे. त्यानंतर डिस्ट्रिक्ट नेम, तुमच्या डिस्ट्रिक्टचं इथे तुम्हाला नाव द्यावं लागेल. त्यानंतर रिलिजन टू which belong, ठीक आहे, तुम्ही कोणत्या कास्टनुसार कोणत्या धर्मानुसार तुम्ही बिलॉंग करता. त्यानंतर do you belong to religion minority community, जर तुम्हाला तुम्ही मायनॉरिटी कम्युनिटीमध्ये असाल तर यस, नसाल तर नो करा विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे. त्यानंतर इंडियन जे आहे तुमची सिटिझनशिप ते आपोआप येऊन जाईल. त्यानंतर कन्सेंट टू आधार व्हेरिफिकेशन, ठीक आहे, आधार नंबर तुम्हाला इथे टाकावा लागेल विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर इथे पॅन कार्ड, त्यानंतर यस या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करावं लागेल. ठीक आहे. त्यानंतर इथे बघू शकता सेंटर प्रेफरन्स तुम्हाला द्यावा लागेल, कोणत्या सेंटरमध्ये तुम्हाला एक्झाम जी आहे ती द्यायची आहे परभणी डी सी सी बँकेची. ठीक आहे. त्यानंतर सेंटर नंबर टू आणि सेंटर नंबर तीन अशा प्रकारे तुम्हाला प्रेफरन्स ऑर्डर जो आहे तो द्यावा लागेल. त्यानंतर पर्सनल डिटेल्स जे आहे विद्यार्थी मित्रांनो, तुमची डेट ऑफ बर्थ, मंथ आणि इयर इथे कंप्लीट फिलअप करावं लागेल. त्यानंतर note, please ensure you have already fill up of the detail under basic detail online form especially pertaining to a category, change in date of birth will not be submitted. जे तुम्ही अगोदर डेट ऑफ बर्थ दिलेली आहे विद्यार्थी मित्रांनो, तीच डेट ऑफ बर्थ तुम्हाला इथे जे आहे ती येऊन जाईल आपोआप. ठीक आहे. त्यानंतर तुमचं जेंडर इथे सिलेक्ट करावं लागेल. त्यानंतर do you have twins brother, तुम्हाला जुळवा भाऊ असल्यास यस, नसल्यास नो करा विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर जेंडर ऑफ ट्विन्स ब्रदर, जर तुम्हाला जुळवा भाऊ असेल तर त्याचंसुद्धा इथे जेंडर तुम्हाला सिलेक्ट करावे लागेल. त्यानंतर मॅरिटल स्टेटस, मॅरिड असेल तर यस, अनमॅरिड असेल तर नो, यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. त्यानंतर फादर नेम इथे सिलेक्ट करावं लागेल विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर इथे मदर नेम सिलेक्ट करावं लागेल. त्यानंतर इथे स्पाऊस नेम तुमचं सिलेक्ट जे आहे ते करावं लागेल जर तुम्हाला असेल तर. त्यानंतर ॲड्रेस फॉर करस्पॉन्डंट तुमचा जो आहे विद्यार्थी मित्रांनो, इथे सक्सेसफुली तुमचा ॲड्रेस फर्स्ट रकान्यात, दुसऱ्या रकान्यात, तिसऱ्या, चौथ्या, ठीक आहे. त्यानंतर स्टेट, त्यानंतर पिनकोड जो आहे तो तुम्हाला फिलअप करून तुमचा ॲड्रेस सक्सेसफुली फिलअप करावा लागेल. तुमचा आताचा आणि अगोदरचा ॲड्रेस सेम असल्यास या चेकबॉक्सवर तुम्हाला क्लिक करावं लागेल, तो सेमच ऑर्डर ॲड्रेस तुम्हाला इथे शो होऊन जाईल. त्यानंतर choose the address for G S T invoice. तुमचा जो आहे विद्यार्थी मित्रांनो करस्पॉन्डंट ॲड्रेस आणि परमनंट ॲड्रेस जर सेम असेल तर परमनंट ॲड्रेस यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. त्यानंतर बँक डिटेल्स तुम्हाला इथे सिलेक्ट करावं लागेल विद्यार्थी मित्रांनो, ज्याच्या थ्रू तुम्हाला पे पेमेंट जे आहे ते करावे लागेल. त्यानंतर अकाउंट होल्डर नेम तुमचं, त्यानंतर bank confirm bank account number, त्यानंतर बँक ब्रांच नेम, त्यानंतर टाईप ऑफ अकाउंट, ठीक आहे. त्यानंतर इथे M I C R number द्यावा लागेल. त्यानंतर इथे बघू शकता बँक अकाउंट जे आहे ते तुमचं बँक अकाउंट नंबर, त्यानंतर इथे I F S C code जो आहे तुम तुम्हाला फिलअप करावा लागेल. ओके. त्यानंतर ॲप्लिकेशन फी, इंटिमेशन चार्जेस जे आहे ते तुम्हाला लागणार आहे आणि व्हॅलिडेट your डिटेल्सवर क्लिक करून विद्यार्थी मित्रांनो सेव्ह आणि नेक्स्ट यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. ठीक आहे. तर मी माझी इन्फॉर्मेशन भरून तर विद्यार्थी मित्रांनो इथे तिसरा टप्पा म्हणजे डिटेल तुम्हाला फिलअप करावे लागेल. इथे बघू शकता एस एस सी म्हणजे दहावीची तुम्ही डे डेट ऑफ पासिंग इथे द्यावे लागेल विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर इथे तुम्हाला किती पर्सेंटेज जे आहे ते मिळालेले आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट करावं लागेल. त्यानंतर तुम्ही कोणत्या ग्रेडमध्ये म्हणजे फर्स्ट क्लास, सेकंड क्लास किंवा फक्त पास झालेले आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट करावं लागेल. त्यानंतर ग्रॅज्युएशन तो तुम्हाला द्यायला लागेल विद्यार्थी मित्रांनो, कोणत्या स्ट्रीममधून तुम्ही कंप्लीट केलेला आहे, आर्ट, कॉमर्स, सायन्स. त्यानंतर कधी पास केलेला आहे तुम्ही ग्रॅज्युएशन ते सुद्धा तुम्हाला इथे द्यावं लागेल. त्यानंतर किती पर्सेंट मिळाले तुम्हाला ग्रॅज्युएशनला ते तुम्हाला इथे सिलेक्ट करून विद्यार्थी मित्रांनो तुमचा क्लास जो आहे तो तुम्हाला सिलेक्ट करावा लागेल. त्यानंतर सेम तसंच पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी आहे. ठीक आहे. त्यानंतर प्रोफेशनल क्वालिफिकेशन असेल तर ते सुद्धा तुम्हाला इथं फिलअप करता येते. ठीक आहे. त्यानंतर have you professional in writing, speaking, reading in Marathi यावर यस करावे लागेल विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर are you in good physical and mental health तर यावर सुद्धा यस करावे लागेल. ठीक आहे. त्यानंतर प्रेझेंटली वर्किंग, जर तुम्ही कुठं वर्क करत असाल तर यस करावे लागेल, अथ अदरवाईज नो करावं लागेल विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे. त्यानंतर टोटल पिरियड ऑफ हे जे आहे विद्यार्थी मित्रांनो, जो एम्प्लॉई जो आहे तो वर्क एक्सपिरियन्स, जर तुम्हाला एक्सपिरियन्स असेल सपोर्ट स्टाफचा तर तुम्ही इथे फिलअप करू शकता आणि एक्स्ट्रा एक्सपिरियन्स असला तर ॲड मोरसुद्धा तुम्ही करू शकता. ओके, किंवा तुम्ही डायरेक्ट इथे रिमूव्ह करू शकता. ओके. त्यानंतर लँग्वेज जे आहे तुम्हाला ते कोणती कोणती येते, मराठी जे आहे विद्यार्थी मित्रांनो इथं रीड, राईट आणि स्पीक करता यायला पाहिजे आणि अदर कोणत्या दोन लँग्वेज तुम्हाला लिहिता वाचता येते ते सुद्धा तुम्ही इथे फिलअप करू शकता. तर इथे इंग्लिश आणि हिंदी या दोन लँग्वेज जे आहे ते तुम्हाला लिहावे लागेल आणि हे जे आहे विद्यार्थी मित्रांनो यावर ऑन करावे लागेल तुम्हाला. ठीक आहे. तर सर्वात आधी मी इंग्लिश लिहून घेतो, त्यानंतर खाली हिंदी. ओके. तर त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला जे आहे ते सर्व जे आहे ते ऑप्शन ऑन करावे लागेल. तर विद्यार्थी मित्रांनो सेव्ह अँड नेक्स्ट या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे जे आहे ते तुमचं फॉर्म जो आहे विद्यार्थी मित्रांनो फिलअप होऊन जाईल. तुम्ही इथे प्रिव्ह्यू तुमचा पाहू शकता, photograph, signature, registration number, full name. ठीक आहे. पूर्ण जो फॉर्म जो आहे विद्यार्थी मित्रांनो तो तुम्हाला इथे चेक करावा लागेल. ओके.
त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो खाली बघू शकता अशा प्रकारचा चेकबॉक्स राहील, यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर कंप्लीट रजिस्ट्रेशन यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. ठीक आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो फायनल इथे बघू शकता थंब इम्प्रेशन आणि हँड रिटन डिक्लेरेशन जे आहे तुम्हाला अपलोड करावे लागेल. ठीक आहे. त्यानंतर इथे सिक्युरिटी कोड जो आहे तो तुमचा फिलअप करावा लागेल. त्यानंतर सेव्ह आणि नेक्स्ट यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. ठीक आहे. तर जे आहे विद्यार्थी मित्रांनो हँड रिटन डिक्लेरेशन ते कशा प्रकारची लागेल, कोणती लागेल ते तुम्हाला इथे मिळून जाईल. ते इथे बघू शकता थंब इम्प्रेशन जे आहे ते एकशे चाळीस ते साठ पिक्सल या दरम्यान असायला पाहिजे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो इथे तर विद्यार्थी मित्रांनो इथे इथे बघू शकता तुम्हाला थंब आणि इथे hand written declaration, hand written declaration जे आहे विद्यार्थी मित्रांनो ते तुम्हाला स्क्रीनवर पाहायला मिळून जाईल किंवा तुम्ही आपल्या टेलिग्राम ग्रुप जॉईन करा, तिथे तुम्हाला हँड रिटन डिक्लेरेशन मिळून जाईल. ओके. त्यानंतर सिक्युरिटी कोड करून तुम्ही इथे सेव्ह अँड नेक्स्ट यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. ठीक आहे. तर मी माझी इन्फॉर्मेशन भरून घेतो, तुम्ही तुमची इन्फॉर्मेशन भरून घेता. तर अशा प्रकारे जे विद्यार्थी मित्रांनो आपण पाचही स्टेप कंप्लीट केल्यानंतर पेमेंट म्हणजे लास्ट स्टे स्टेपवर आपण आलेलो आहे. तर इथे बघू शकता विद्यार्थी मित्रांनो नऊशे चौवेचाळीस जे तुम्हाला पेमेंट करावे लागेल. ठीक आहे. त्यानंतर इथे जो आहे तुम्हाला सिक्युरिटी कोड जो आहे विद्यार्थी मित्रांनो हा फिलअप करावा लागेल. त्यानंतर सबमिट या ऑप्शनवर क्लिक करावं लागेल. ठीक आहे. ही फायनल स्टेप आहे विद्यार्थी मित्रांनो. पेमेंट केल्यानंतर तुम्ही फोनपे, गुगल पे या कशाहीद्वारे क्यू आर स्कॅन करून तुम्ही पेमेंट जे आहे ते नऊशे चौवेचाळीसचं तुम्ही करू शकता. त्यानंतर तुमचा जो फॉर्म आहे तो सक्सेसफुली तुमचा फिलअप होऊन जाईल. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला यामध्ये सिलेक्शन पाहिजेच असेल विद्यार्थी मित्रांनो तर तुम्ही आपल्या नोट्सचा अभ्यास नक्की करा आणि परभणी डी सी सी बँकेत तुमचं सिलेक्शन पक्कं करा. सत्तर टक्के ज्या व्हॅकन्सी जे आहे विद्यार्थी मित्रांनो पण परभणी या डिस्ट्रिक्टसाठी जे आहे ते रजिस्टर्ड आहे. ओके, धन्यवाद.